नाद करते काय यायलाच लागतं. एक वेळ आमच्या तिरंगाचं मटण खायला यावंच लागतं. एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल तिरंगा. आमचा पत्ता बुंबार्शी रोड, भांडगाव.
हां, घ्या इकडे. नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण एका पंचवीस वर्षीय शेतकऱ्याच्या पोराची यशोगाथा पाहणार आहोत, ज्या पोरानं हॉटेल क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात अगदी धुमाकूळ घातला आहे. नाद करती का यावंच लागतंय या ब्रँडखाली नॉनव्हेजमध्ये अगदी महाराष्ट्रातून लोक या हॉटेलकडे जेवण्यासाठी येतात आणि या ठिकाणी येताच नाहीत, हे पूर्ण परिसर अगदी जाम झालेला असतो. एका दिवसाला पंधरा ते वीस बकऱ्याची इथं कंदुरी होती आणि हे मटण आज महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. पंचवीस वर्षीय युवक एखाद्या व्यवसायात जर शिरला तो केवढा मोठा इतिहास करू शकतो, तेही शेतकऱ्याचा पोरगा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग नाद करती का यावंच लागतंय हे फेम हॉटेल कोणतं आहे आणि हे कोणत्या मटणासाठी प्रसिद्ध आहे आज आपण पाहणार आहोत. हे आहेत पंचवीस वर्षीय लक्ष्मण भोसले पाटील, ज्यांनी हा इतिहास केला आहे नॉनव्हेजच्या या हॉटेलमध्ये. पाटील, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
प्रेक्षकांना तुमचा परिचय परिचय सांगा आपल्या हॉटेलचा इथला.
माझं नाव लक्ष्मण बजरंग भोसले. आपल्या हॉटेलचं नाव हॉटेल तिरंगा. आमचा पत्ता बुंबार्शी रोड, भांडगाव. बार्शीपासून सात किलोमीटर आहे आणि बुमपासून तेवीस किलोमीटर आहे आणि परांड्यापासून पंचवीस किलोमीटर आहे. आमचा तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. यायलाच लागतं हॉटेल तिरंगा.
आता एक सांगा, यायच यावंच लागतंय, नाद करते का यावंच लागतंय, हे फेम कसं काय सुचलं, हे काय कन्सेप्ट काय ही?
हेच कन्सेप्ट म्हणजे व्हिडिओ बनवत बनवत एक दिवशी अं, बार्शीची पोरं रिक्षा करून भाड्याने आलती.
हां.
मग त्यावेळेस अं, ती म्हणली आमचा व्हिडिओ काढा. मग बोलत बोलत माझ्या तोंडून वाक्य गेलं, नाद करते काय यायलाच लागतं, रिक्षात घेऊन आल्या डायरेक्ट. मग त्या व्हिडिओला अशा कमीत कमी सातशे ते आठशे कमेंट नाद करते काय आल्या.
हां.
म्हणून मी ते पुन्हा प्रत्येक व्हिडिओ बोलत गेलो, ते आज वाक्य झालं फेमस.
आता महाराष्ट्रातील खूप मोठे मोठे सेलिब्रिटी येऊन गेले, ते सुद्धा म्हणतात नाद करते की यावंच लागतंय.
हां, भरपूर भरपूर म्हणजे त्यांना ना वा जे सेलिब्रिटींना वाक्य वापरलं तर आपले जर म्हणजे जास्त डिमांड येत, आपले हां ब्रँडच झाला आहे.
काय अनुभव आहे त्याचा? ब्रँडच झालं ते. आता वय वर्ष पंचवीस आहे, पंचवीस वर्षात आपण हॉटेलच टाकलं पाहिजे, त्यात आपण यशस्वी होऊ शकतो. आता खेड्यात राहतात, अगदी चौकून शेत आहे, कसं काय सुचलं आपण हॉटेल टाकायला पाहिजे म्हणून?
म्हणजे माझं पान स्टॉल होतं पहिलं गावात, त्याच्यामुळं हां लॉकडाऊन पडलं.
हां, पानटपरी.
लॉकडाऊनमध्ये मग पान स्टॉल बंद केलं.
हां.
रानात शेतीला उद्योग करत करत म्हणलं आता काहीतरी करावं. मग छोटंसं एक हॉटेल केलं चालू, पडून तालपत्री गिरायकाचा रिस्पॉन्स भेटला, सोशल मीडियाची पावर भेटली, मग तिथून पुढे चांगलं चालू झालं आता.
आता एक गोष्ट आहे की हॉटेल तिरंगासाठी खूप लांबून लांबून लोक येतात जेवण्यासाठी. असं काय स्पेशल आहे आपल्या मटणामध्ये जेणेकरून लोक आकर्षित होते तिकडं?
म्हणजे सेम आपण एखाद्या देवदेव बिवदेव बकरा असलं देवदेवावर हे अख्खं शिजवायचं.
कंदुरी हा
आता बाकीच्या हॉटेलवर कसं असतं, विकत आणून तेवढंच शिजवायचं. तसं नाही, आपल्याला पूर्ण बकराचा एक ना एक पार्ट भेटणार. हां, टोटल.
सगळा जे फक्त गिऱ्हाईकांना सांगायचं.
हां,
हे हॉटेलचे वैशिष्ट्य की तुम्ही इथं जेवायला आल्यानंतर तुम्हाला मालक किंवा ह्यांचे जे मुलं आहेत ते विचार तुम्हाला कोणता पार्ट पाहिजे बकऱ्याचा, तोच पार्ट तुम्हाला खायला मिळणार आहे, तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि विशेष म्हणजे अगदी लाकडं फोडून चुलीवर एकदम गावठी पद्धतीनं, ज्याच्यात तुम्हाला तो आनंद मिळणार आहे इतक्या लांबून आल्याचा. पाटील, एका दिवसाला आपले बकरी किती कापतात सगळे?
बकरीला दहा ते पंधरा, मंगळवार शुक्रवार रविवार जास्त गर्दी असते.
हा,
इतर वारी सहा सात सहा सात बकरी जातात.
आणि आता हे बकरी कुठून खरेदी करतात हे?
बकरी व्यापारी दिलेला आहे डायरेक्ट, कारण की आपल्याला इतकी बकरी बघणं होत नाही.
हा हा, आता हे बकऱ्याचा टेम्पो आहे, काय बकऱ्याचा टेम्पो, ह्या टेम्पोत बकरी येतात.
म्हणजे असं टेम्पो विम्पो घेऊन येतात. हां, बकरा. हां, इथनं उतरायचे तिकडेच कापते तिकडे पलीकडे.
हा, आता तिकडे कापल्या जातात.
चार पाच, हां चार पाच जण असतात.
ह्या इकडे लक्ष द्या प्रेक्षकांनो, इकडे बकरे कापले जातात, चार पाच बकरे.
चार पाच बकरे असतात. ते सरपण बिपण इकडे खेडेगावातलं शेतकऱ्याकडूनच घ्यायचं आपलं.
हा, इथं इथंच.
बागाचं, हां बागाचं शेतातलं काढून टाकले झाडं बिडं इथल्या इथं घ्यायचं.
हा,
म्हणजे बाजारपेठेत जायची गरज नाही सरपणाला.
अच्छा.
हम्म.
आता हे दिवसभरात जे आपलं काम चालतं, कुठं शिजवतात हे कसं पूर्ण सेटअप पूर्ण एक वेळेस?
इथं तिकडे जागा कमी पडली, मग किचनचं काम सेपरेट केलं त्यामुळे जरा इथं.
अच्छा, म्हणजे हॉटेलच्या पाठीमागं.
हां, पावसाच्या वातावरणात. हां, वाटत
हा, या आपल्या पाठीमागं तुम्ही
चला काम चालू आहे, कोबा फरशी बिरशी टाकून घ्यायचंय.
लयच साध्या पद्धतीने केलं राव, पण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला राव सगळा तुम्ही.
हम्म.
नाद करते का यास लागतंय. आता इथं हे इथं शिजवलं जातं, आता पूर्ण सरपणावर शिजवलं जातं ना हे सगळं?
हां हां, पूर्ण पूर्ण गॅसचा नाही काय समजच नाही तिकडे, शिगडी बिगडी तसलं काय नाही विषय, सगळा इथंच जागच्या जागेवरच.
हा हा, प्रेक्षकांनो, हे आपलं साधं शेड आहे. ह्याच्यात असे हे तुम्हाला बघून दिसतेत का? एक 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 बघून असं चार पाच बघून लाईन नसतात.
हां, ती बघून घ्यायची आता पाठीमाग बघून.
तेव्हा इकडे घासायला बघून येत. हे पूर्ण हे जे लाकडं बघतात का, हे लाकड्यावर शिजवलं जातं. हे म्हणजे एकदम नॅचरल, गॅसचा आणि याचा संबंधच नाही.
हां, नाही नाही,
आता ही जे आता पाच बकरे कापलेत, आता दिवसात असे टप्प्याटप्प्याने कापतात का?
हां टप्प्यात. आता काय पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं पाण्यामुळे ह्याच्यामुळं का लाईट जाते हे होतं, त्यामुळं टप्प्याटप्प्याने आता पाच कापायचे दुपारपर्यंत जातात.
हा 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 हा
तिथून पुढे दोन कापायचे, तिथून पुढे दोन, असं कापत कापत जायचं, कारण की शिल्लक ठेवून फ्रीजला लावून जमत नाही ना.
हा, म्हणजे फ्रीजला लावितच नाही.
हां, नाही नाही.
हे हॉटेलचं वैशिष्ट्य, हे फ्रीजमध्ये मटण अजिबात ठेवत नाहीत. आणि सगळ्यात विशेष आहे, तुम्ही आलाय तुम्हाला कोणता पीस पाहिजे ते मागायचं आहे, तुम्हाला ते खायला भेटणार आहे. आता मला सांगा की रस्सा काळा असतो, लाल असतो, उकड असती, फेमस कशासाठी आपलं हॉटेल नेमकं?
डवारा.
ढवारा. हे काय पद्धत आहे ढवारा ही?
हां, डवारा म्हणजे पूर्ण चार पाच बकरी शिजवायची आणि त्याचा डायरेक्ट रस्सा बनवायचा.
म्हणजे बकरच त्या टाकायचं एक खड्याच, हे चार पाच बकरे आणायचे आणि ह्यात कोंबून टाकायचे, झाकून टाकायचे आणि शिजून काढायचे.
हां, बकरी टाकायची चार पाच. हां, एक कडे टाकायचं. आणि हां,
आता ही जी दिवसभराची गिऱ्हाईक, तुमचा टायमिंग कसा असतो ह्या दिवसभराचा?
सकाळी साडेबाराला साधारणतः जेवण चालू होतं.
हां,
साडेबारा ते अकरा बारा रात्री.
सकाळी साडेबारा रात्री बारा.
ते रात्री बारा. हां
क्या बात आहे. आणि तुम्ही एक बोलताना एक वैशिष्ट्य म्हणलात की इथं दारू पिऊन देत नाहीत, हे काय असं लोक आग्रह करत नाहीत का?
हां, दारू ड्रिंक नाही. हां, न करतात ना, पण बाहेर न करून या म्हणायचं येताना, कारण काय काय लोक असतात पेल्याशिवाय खात नाहीत, मग बाहेर न करून या म्हणायचं, इथं नाही.
हा हा
कारण की आता आपण फॅमिली चालू केली, फॅमिलीच्या आधी आपण बसून देत होतो, पण आता फॅमिली चालू केल्यापासून कारण की लांब लांब येतात फॅमिली, पुण्याहून मुंबईहून, मग त्यासाठी आपण ते बंद केलं.
हा पुण्यात मुंबई फॅमिली येतात, काय त्यांच्या जाताना काय प्रतिक्रिया असते त्यांची?
हां, एक नंबर.
काय म्हणतात ना, नाद करती काय यावंच लागतंय. आता हे किचन आहे. आता मला सांगा की जी आता तुम्ही मटणाची जी पीस पीस करता हे कसे चॉईस करता किंवा मग ह्याच्यात वेगळे वेगळे सुट सुट कसं करता ते?
सुट्ट सुट्ट नाही करत, सगळे एकदमच टाकायचं, ते वाढणाराला माहीत असतं कोणता पीस कुठला आहे.
हा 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 आता तिकटाचे लय वेगवेगळे खवय असतात, त्याचं कसं मॅनेज करतात हे?
हां हां, म्हणजे आम्ही सा मिडियम रस्सा बनवतो, जर कोणी जास्त तेज मारलं तर तरी द्यायची.
हा हा म्हणजे जे रेग्युलर तुमचा रस्सा आहे त्यात थोडी तरी टाकायची, झाला तिखट.
हां हां हां, ठीक आहे.
आता हे जे तुम्ही शिजू टाकणार आहेत ह्याच्यात किंवा हे चार पाच बकरे टाकल्यानंतर किंवा ते झाकून ठेवल्यानं वाफ येतो, त्या चवीत बदल पडतो का?
हां हां हां, म्हणजे टेस्ट वेगळीच येते. आता कसं आहे, सिटीतल्या माणसाला असलं खायला भेटत नाही, त्यांना असं आहे चायनीज बिनीज फास्ट फूड तसलं.
हा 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 हा
आपल्या गावाकडे लोकांना नॅचरल हेच आवडतं सगळं. पुण्या मुंबईने एकदा माणसाला डबल इकडं आवर्जून आलं, दुसऱ्या वेळेस आवर्जून येणार इकडं, कारण की ही चव भेटत नाही कुठं.
हा
हां, एकदम गावाकडली.
शहरात ही चव
आपण मित्र मित्र रानात पार्टी बिर्टी करायचो आवर्जून.
शेतात झाडाखाली हा
आता आहे का ती पद्धत? आता ऐकत आहे का तुम्ही डायरेक्ट हॉटेलला चाल दुसरीकडे कुठं, पण आता शेतात प पार्टी बिर्टी म्हणलं तर इथंच.
चालले तिरंगाला.
हां,
आता हे जे मटण तुम्ही उकड म्हणा रशात म्हणा सगळं देतात, ह्याच्याबरोबर भाकरी तंदूर कसं नियोजन चालतं तुमचं?
ते गिरायकाच्या ॲडजस्ट हो. ज्वारी भाकरी म्हणली ज्वारीची भाकरी, बाजरी भाकर म्हणली बाजरी भाकरी.
हा हा हा
इकडं तंदूर रोटी, बायांचं तिकडं समोर चालू आहे भाकरी करायला, ज्वारी भाकरी बाजरी भाकरी.
म्हणजे बाय भाकरी सेक्शन बायांचं पूर्ण वेगळं.
हां हां, कारण इथं जेंट्स बिन्स जास्त लग गर्दी असते, त्याच्यामुळे आपलं सेपरेट साईडला त्यांना केलेलं आहे तंदूर रोटी.
हा आणि इथं तंदूर. हे पहा, हे दाखवा ह्या जागेवर, हे पहा जाळ ढण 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 जाळ आहे.
सातशे आठशे रोटी निघते आज रोटी.
सातशे आठशे हो का?
हां,
ह्याच्यात तंदूर सातशे ते आठशे डेली रोटी लागते. भाकरी किती लागतात?
भाकरी बागात बारा बाया भाकरी करते, किती करत असते निधी आज भाकरी.
ह्या पोराचं वय किती राव बघा तुम्ही, आणि हे पोराने एवढं मॅनेज केलंय. हे किती साधं किचन आहे एकदा दाखवा, हे एकदम साधं. हे असे पाच सहा बघून आता जसे जसे गिऱ्हाईक येईन, आता तुम्हाला सांगतो आता बारा वाजता जर गिऱ्हाईक सुरू झालं तर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत अगदी हटत नाही यांना. असे लाईन नाही हवा, इथं दोन दिसते, तिथे एक आणि त्या कोपऱ्यात एक, असे चार पाच बघून या.
पहिले पलीकडे होतं, आता हे काम केलं दोन तीन दिवस झालं.
हे वाढवलंय.
हां, कोबा बिबा करून पावसामुळं असं आपलं पावसाखाली म्हणून आपलं कोबा बिबा करून घ्यायचा दोन तीन दिवसात चालूच आहे काम अजून.
हा हा आपल्याकडे किती काम करत आता?
आता काम कर सोळा आहेत.
सोळा.
हम्म.
आणि तुम्ही दोघं भाऊ भाऊ.
हम्म, दोघं भाऊ आणि दाजी असतात.
वीस लोकांचा स्टाफ आहे यांचा आणि एकदम साधं, तुम्हाला काही इथं काही असं काही बडजाव दिसणार नाही. इथं कंदुरी मटण, ढवारा मटण, तुम्ही यायचंय, तुम्हाला फक्त सांगायचं तुम्हाला कोणता पीस पाहिजे, लगेच तुमच्या समोर किती तिखट पाहिजे, हे साधं आहे, हे उकड आहे, हे अशा अशा पद्धतीचे. आणि सर्वात महत्वाचं इथं ह्यांचं वेगळेपण काय आहे, हे लाकडावर शिजवतात. हे पहा लाकड, हे हे लाकडावर त्या बघुण्यात अख्खे बकरे ह्या बघुण्यात टाकले जातात आणि इथं त्या जाळावर वाफेवर शिजवले जातात आणि मग त्या आपल्या ग्राहकांना दिलं जातं. आता बाहेरून जी फॅमिली जी येतात ते म्हणजे स्पेशल जेवायसाठी येतात का टुरिस्ट, असं काय वेगळे पण कसं?
हा म्हणजे कसं इकडे आता तुळजापूर जवळजवळ इथनं नव्वद किलोमीटर आहे.
हां
तुळजापूर येरमाळ्याला पुण्याहून लोक येतात.
हां
मग टन हाणून ते तुळजापूर हवेने जे पुण्याला जायचं ते टन हाणून तुळजापूर इकडे आवर्जून जेवायला येतात.
हां
काय काय पुण्याहून आवर्जून इकडे जेवायला येतात, काय काय गावाकडे आले असतात. इकडे चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटर गाव असते, तिकडून आवर्जून घरच्यांना विचारतात इथं हॉटेल कुठे तिरंगा, मग इकडे आवर्जून जेवायला येतात.
इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक नाद करती का यायच यावंच लागतंय, हे एवढं फेम झालात, लोकांचे फोन येतात का काय, लोकांच्या प्रतिक्रिया काय असतात?
एक नंबर. काही लोक असतात दहा शंभरात दहा नावं ठेवणारे, असल्यावर आपण त्यांना उत्तर देत बसायचं नाही.
हां आपण आपलं
सातशे आठशे फोन रिसिव्ह करायला लागतात दिवसात. तीन मोबाईल आहेत तिघाकडे, तीन मोबाईल आहेत.
आणि तिन्ही फोन रिसिव्ह करायचे.
हां तीन फोन रिसिव्ह.
म्हणजे सोशल मीडियाचा वापर कसा, चुकीच्या काही गोष्टी बघत बसण्यापेक्षा सोशल मीडियाचा वापर कसा केला पाहिजे भोसले पाटलाकडून शिकला पाहिजे.
नाद करते काय आज वार रविवार, सकाळ पाच बोकडाचं बत आहे. पावसामुळे जरा पाचच कापलं सकाळ, दुपारनं पाचच यायलाच लागतंय.
कारण का तुम्ही हे जर हॉटेल बघितलं का, इकडं भूम असल, परांडा असल, अगदी सेंटरला आहे, चौकून तुम्हाला शेती शेत दिसल.
मटण डवारा दोनशे तीस रुपयाला फुल जेवण, एक वेळा अवश्य भेट द्या हॉटेल तिरंगा, यायलाच लागतंय.
इथं काहीही नाही वेगळं, साधं खेळ आहे, घर समोरून आहे, बारा बाया भाकरी करतात, इथं तंदूर करायला दोन लोक आहेत, टोटल वीस लोकांचा स्टाफ आहे आणि त्याच्यामुळेच हे हॉटेल तिरंगा स्पेशल आहे. आता ही बसण्याची व्यवस्था कशी, बाकीचं काम कसं चालतं आपण चालू बघूयात. इथं धूर लागायला लागलाय, आपण जरा पुढे जाऊयात. या पाटील, तुमचं कौतुक करावं लागन, बाप शेतकरी, वय वर्ष पंचवीस आणि एवढं प्रसिद्ध हॉटेल आणि आपण कंदुरी मटणच दिलं पाहिजे, हे असं कोणी सांगितलं होतं का तुम्ही असंच काही रिस हां हां
नाही नाही, पहिलं मच्छी चिकन होतं आपल्याकडं, मग मी मटण ठेवतच नव्हतो. मग विचार केला आपल्या गावाकडल्या प्रत्येक हॉटेलवर मच्छी चिकन कुठे बी रेग्युलर झालं, आपल्या गावाकडल्या लोकांना काहीतरी असं वेगळं करावं, पुण्या मुंबईहून जे लोक येतात त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल करावं, हा विचार करत करत मग पहिल्या दिवशी घाबरत घाबरत बकरे कापलं जाईन का नाही जाईन का नाही, पण त्याच दिवशी तीन बकरे गेले.
हां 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 पहिल्या दिवशी एक बकरं, पहिल्या दिवशी.
हां पहिल्या दिवशी स्टार्टिंग ज्या दिवशी गेली त्यावेळेस सोशल मीडियाचा पॉवर म्हणजे कसं माझी लो क्वालिटीतल्या लोकलच्या लोकांना माहीत होती, आमच्या जे शेजारी पाजारी चार पाच खेडी त्यांना होते, पण सोशल मीडियाची पॉवर भेटली त्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचली सगळ्या ह्यांच्यापर्यंत पोहोच.
हां निश्चित सोशल मीडियामुळेच आज शोधवार्ता इथपर्यंत आली की व्हिडिओ बघत होतो, आमच्या टीममधून मला सारखं सांगितलं जायचं की सर ते हॉटेल तिरंगा एक वेळेस त्यांची रील बघा. जेव्हा मी ही रील पाहिली तर निश्चित असं वाटलं ही आपल्या शेतकऱ्याची पोरं आहेत आणि आणखीन मोठे झाले पाहिजेत का. हे फार बडाजाव करणारे भरपूर हॉटेल बघितलेत, two star, three star, five star, seven star, पण इथं आल्यावर जी समाधान आहे ते खूपच वेगळे. आणि तुम्ही आता जी सगळ्या परिसरात जी आता गर्दी पाहायला लागलात का, ह्या तुम्हाला दहा वीस गाड्या त्याचंच प्रतीक आहे की दिवसभर सकाळी बारा ते संध्याकाळी साडेबारा कायम गर्दी असते.
पाटील, आता अ, बहुतांश आपण बघतो ना किंवा सध्या अ, तब्येतीमुळे किंवा चरबीमुळे लोक जास्त बकऱ्याचं मटण खात नाहीत, लोकांचं चिकनकडे जास्त भर आहे.
हम्म.
तर तुमचा अनुभव काय सांगाल, लोक जास्त खाल्ल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया?
नाही नाही, आपल्याकडे एकदम घरगुती मसाला आहेत. मेन गोष्ट आता कोणाचं नाव नाही घ्यायचं, नव्वद टक्के हॉटेलवर टेस्टिंग पावडरचा वापर केला जातो.
हा
आपल्या किचनमध्ये तुम्हाला एक एवढी सुद्धा टेस्टिंग पावडर भेटणार नाही, एकदम घरगुती नॅचरल पद्धतीने. आणि माझ्याकडे कोणी खाल्लं आणि त्याचं पोट खराब झालं ते मला असं दाखवा एक व्यक्ती. आता सोशल मीडियावर बरेच हॉटेल प्रसिद्ध आहेत, पण असं त्यांना ट्रोल केलं जातंय की जे लोक खाऊन आल्यात, असं मला एक बी ट्रोल दाखवा माझ्या इथं खाऊन गेल्यात आणि त्यांना मला ट्रोल बॅक दिला की तुझी क्वालिटी खराब आहे असं तसं.
हा हा
काय काय हॉटेलवाल्याला तर शिव्या घालायला लागलेत लोक, पोट बिघडल्यामुळे, तब्येत खराब झाल्यामुळे.
हा हा
पण असं माझ्याकडे एक व्यक्ती भेटणार नाही की माझ्याकडे खाऊन पोट बिघडलं काय. आणि काय असं मला असं काय काही लोक कमी करतात, कधी इथं आलेलेच नाहीत ते लोक फालतू कमेंट करत असतात फेक अकाउंट काढून, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं.
हा हा.
पण काय काय हॉटेलला असं डायरेक्ट व्हिडिओ समोर काढून डायरेक्ट ट्रोल दिला, तुझी क्वालिटी अशी, माझं पोट खराब झालं काय. पण आपल्याकडे एक बी माणूस तसं सापडणार नाही.
हे महत्वाचं आहे की ह्यांचे मसाले आपल्या बाजारातून ते पत्ते बित्ते असतात ना, त्या त्याचा मसाला आहे, घरी मिक्सरमध्ये उकळावर कुटायचा आणि इथं आणायचा.
हां, मिक्सरमध्ये
सगळ्यात महत्वाचं की क्वालिटीनं, आणि हे चॅलेंजेस करते, तुम्ही या मटण खा आणि तुमचं पोट खराब झालंय म्हणून आम्हाला तुम्ही एक वेळेस सांगा.
हां
कारण काय होतं, सोशल मीडियावर जर चांगले बऱ्याच प्रमाणात लोक असले काही ट्रोल करण्यास सुद्धा असतात, आणि ह्यांनी एक गोष्ट लक्षात आली की कुणावर लक्ष द्यायचं नाही, आणि तुम्ही जर चुकीच्या लोकांवर लक्ष दिलं तर तुमची प्रगती जागेवर खुंटल्या जाते, त्यामुळे लक्ष द्यायचं नाही.
हां हां
आता तुमची इथली जी बसण्याची व्यवस्था आहे, अगदी हे प्रिमाइस मध्ये कसंच बसण्याची सगळी व्यवस्था सांगा, कसं चालतंय हे सेक्शन?
ही इकडं आमचं फॅमिली सेक्शन, फॅमिली सेक्शन आणि तिकडं आपलं पूर्ण कस्टमर बाकीचे.
फॅमिली सेक्शन, हां, हे इकडं बर.
हां,
आता हे एवढ्या मोठ्या गाड्या आहेत, त्यात पार्किंगची कशी व्यवस्था करता?
पार्किंग इकडे समोर लागतात गाड्या, इकडे पाठीमाग गाड्या लागतात.
हां, म्हणजे ह्या समोरच्या बाजूला आणि इकडं काही.
हम्म. हां, आता पावसामुळे इकडे शेडचं काम चालू करायचं आहे, ग्राहकाला बसायला जागा पुरत नाही, सामान्य मनाने टाकले काम चालूच आहे.
हां हां हां,
हम्म.
अच्छा, मग आता इथं नवीन शेड उभारणार आहे, क्या बात आहे.
हम्म.
आता पलीकड फॅमिली, आणि आता हे सेक्शन कशाचं?
हम्म. हे सगळं पूर्ण कस्टमर आपलं जेंट्स लोकांचं.
हां हां हां, अच्छा,
हम्म. आता हे इकडं असं.
हा, हे इथं पूर्ण जागेवर हे लोक इथं जेवण करणार.
हम्म.
वा, हे ह्या जागेवर ह्यांचं जे जेंट्स आहेत विदाऊट फॅमिलीचे, ह्या जागेवर जेवण करतात, फॅमिलीचे सेक्शन पलीकडे. हे जवळपास एक एक एकर जागा असेल, थोडंफार कमी, एक एकर मध्ये हे हॉटेल तिरंगा विस्तारलेलं आहे आणि त्यासाठीच प्रसिद्ध आहे. कंदुरी, ढवारा,
तुम्हाला दाखवतो मी बकरी कुठं कापतात बाई.
बकरी ह्या साईडला बाजूलाच कापतात ना.
हां, साईडला ते काय होतं हॉटेलमध्ये वास येतं,
आपण पाठीमागे ह्या हे बकरी कुठं कापले आपण बघूया.
ते हॉटेल जवळ कापले की बसू वाटत नाही हॉटेलमध्ये.
हा, म्हणजे त्याचं जरा वेगळं वाटतं ते.
हम्म.
हा, या ठिकाणी पाटलाचे बकरे कटिंगचं काम इथं चालतं. पाऊस पडल्यामुळे थोडं जरा हे आहे.
हां, आता शेड फीड मारायचं व्यवस्थित जरा. हे अचानक आज पहिलाच पाऊस आहे, त्यामुळे सगळं अचानक राडा काय करता बिना अचानक.
हा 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 हा, हे पहा, ह्या जागेवर इथं बकऱ्याची कटिंग होती. हे पहा, पाच बकरे दिसते तिथं आणि हे पाच पाच बकरे असे टप्प्यानं असतात.
हम्म.
आता पाच, तीनच्या नंतर पाच आणि जर कमी पडले तर संध्याकाळी, असं एक बारा ते पंधरा बकऱ्याचा दिवसभरात ह्यांचा बेत असतो. आता हे पाच बकरे म्हणले साधारणतः किती किलो मटण पडत असेल सगळं?
साधारणतः पाच बकरी मला सत्तर किलो पडतंय.
सत्तर किलो डेली सत्तर किलो मटण यांचं वेगवेगळ्या रेसिपीच्या किंवा वेगवेगळ्या प्लेटच्या माध्यमातून जातं.
हम्म.
आणि आता हे तीन तीन टप्प्यात हे स्पेशल कट करायला हे स्पेशल माणसं, हां, ह्यांनी फक्त कट करायचं.
हां, आणि ह्यांना बकरी आणायची कसं करायचं, ते मेन माणूस आहेत आमचं.
हां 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 हे कट करायला.
हम्म.
हे पहा, हे भोसले पाटील आहेत. कारण धंदा करण्याची एक ज्यावेळी तुम्हाला टूक येते तेव्हा अशा पद्धतीत असले पाहिजे. वेगवेगळे सेक्शन आहेत. जेव्हा जेवायला तुम्ही बसाल हे बकरे कट केलेले तुम्हाला दिसून आहेत, म्हणून एकदम हॉटेलपासून अगदी दोनशे फुटावर ह्यांनी बाजूला ह्याचं एक सेक्शन केलंय आणि ह्या माध्यमातून तिकडे नेलं जातं, त्या जागेवर जाऊन त्या बघून्यात शिजवले जातात आणि मग सर्व केले जातं समोर त्या आपल्या खवय्यांना किंवा आपल्या ग्राहकांना. अशा पद्धतीत यांचं हे सेक्शन आहे. आता पुढचं आपण पाहूया. पाटील, आपल्याकडे जी मटन प्लेट भेटती ह्या प्लेटच्या पद्धत कशी किंवा ते कशा पद्धतीत विकल्या जातं, ते ग्राहकांना दिलं जातं?
अं, दोनशे तीस रुपयाला फुल जेवण, त्यासोबत भाकरी अनलिमिटेड, ज्वारी असो, बाजरी असो किंवा तंदुरुटी असो किंवा राईस वाटी असो, अनलिमिटेड.
फुल जेवण. हां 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 हां
फक्त तुम्हाला पीस सहा एक वेळेस भेटणार. नंतर ना रस्सा लागो, सूप लागो, राईस, भाकरी म्हणा, तंदुरुटी म्हणा, अनलिमिटेड. पोट भरे पण ढेकर देऊन जायचं जायचं.
यायचं आणि ढेकर देऊन पाटील इथं चालतं सगळं नियोजन.
हा, इकडं नाही शेड आहे, इथं सटाक डबा आहे भाकरी खायचा, इथं समोर इकडे घर आहे, ही गाडी आपली.
हां, इथं भाकरी चालते दिवसभर. हां, इथंच आपला शेतात कार्यक्रम.
हा, शेतातच आपलं, हे सगळं शेत आपलंच आहे.
हे भोसले पाटलांचे पहा, इथं ह्या शेडमध्ये भाकरी चालतात, बाया चुलीवर या शेडमध्ये भाकरी करतात. हे पाठीमागं पाटलांचं घर आहे आणि ह्याच्या पाठीमागं त्यांची शेती, म्हणजे दोन्ही साईडने यांची शेती, पलीकडे हॉटेल, अलीकडे घर, म्हणजे घरी येऊन उठायचं आणि हॉटेलवर जायचं. त्यामुळं ग्राहक समाधानीत आणि ग्राहकांची संख्या जास्त वाढायला लागली. आता जाता जाता काय सांगतात महाराष्ट्रातले जे तुमचे जे खवय्ये आहेत सगळे चाहते त्यांना काय सांगतात?
नाद करते का यायलाच लागतं. एक वेळ आमच्या तिरंगाचं मटण खायला यावंच लागतं. एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल तिरंगा. आमचा पत्ता बुंबार रोड, भांडगाव.
प्रेक्षकांनो, हेच आहेत पंचवीस वर्षीय लक्ष्मण भोसले, ज्यांनी हा नॉनव्हेजमध्ये इतिहास रचला, महाराष्ट्रामध्ये नाव कमवलं आणि हॉटेल तिरंगा अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं. त्यामुळं आपल्या शेतकऱ्याचं पोरगं मोठं होतंय, आपणच आपल्या शेतकऱ्याच्या पोराला मोठं केलं पाहिजे. तुम्ही स्पेशल जेवायला तर नक्कीच या, परंतु जर तुम्ही भूम परांडा मार्गे जर ह्या परिसरात जर आलात तर हॉटेल तिरंगाला नक्की भेट द्या आणि ह्या भोसले पाटलांना एक वेळेस भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.
धन्यवाद.